नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमीच महागड्या सॅनिटरी वस्तूंची गरज नसते. घरातलेच काही पदार्थ वापरून घर अगदी चकाचक करता येते. ते कसे करायचे ते बघूया. टीप नंबर दोन, एक वेळापत्रक बनवा आणि त्यानुसार स्वच्छतेच्या कामांची यादी तयार करा. त्यामुळे एका वेळी घरातील एक भाग स्वच्छ करणे अधिक सोपे होईल. टीप नंबर तीन, वृत्तपत्रे, मासिके आणि रिकामे डिलिव्हरी बॉक्सेस हे घरात राहतात. ते फक्त जागा घेत नाहीत तर ते झुरळ आणि धूळ लपवण्यासाठी उत्तम ठिकाणे बनतात. म्हणून अशा नको असलेल्या गोष्टी अगोदर घरातून बाहेर काढा. टीप नंबर चार, काही लोक घरातील कामे उद्यावर ढकलतात. असं करू नका. वेळच्या वेळी कामे हाताळा, ते रविवारपर्यंत ढकलू नका. संधी मिळताच काम करा. जसे की कपडे बदलल्यावर ते लगेच कपाटात ठेवा, जेवण झाल्यावर लगेच घर झाडून घ्या. असं केल्याने कामं साचणार नाही, वेळीच कामे पूर्ण होऊन घर स्वच्छ देखील होईल. टीप नंबर पाच, कार्पेट धुणं शक्य नसतं. व्हॅक्यूम क्लीनरना त्याच्यावरची धूळ स्वच्छ केली जात असली तरी अनेकदा तशीच राहतात. अशावेळी व्हिनेगर आणि पाणी असं मिश्रण तयार करून हे मिश्रण गालिच्यावर स्प्रे करा आणि त्यानंतर त्याच्यावर ओला कपडा टाका. मग स्टीम मोडवर इस्त्री गरम करा. ओल्या कपड्यावर तीन सेकंद फिरवा. यामुळे कार्पेट नवीन दिसेल. टीप नंबर सहा, कितीही महागड्या किमतीचे नळ किंवा बाथरूम मिक्सर वापरले तरी त्याच्यावरील पाण्याचे डाग त्याचा लूक खराब करतात. अशावेळी वॅक्स पेपरच्या सहाय्याने स्वच्छ करा. त्यामुळे पाण्याचे डाग लवकर जमाही होणार नाही. टीप नंबर सात, लिंबाचा रस काढून बाथरूममध्ये पसरवा. आता बाथरूम बंद करा. पंधरा वीस मिनिटांनी बाथरूम स्वच्छ पाण्याने धुवा. तुम्हाला दिसेल की तुमच्या बाथरूमचा वास निघून जाईल, तसेच तुमचे बाथरूम देखील चमकेल. टीप नंबर आठ, बाजारात टॉयलेट आणि बाथरूम स्वच्छ व्हावे यासाठी जसे वेगवेगळे लिक्विड मिळते त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आकाराचे ब्रश मिळतात. कमोड घासण्यासाठी सगळ्या बाजूला दात्रे असणारा ब्रश असेल तर कडेला अडकलेली घाण आणि डाग निघण्यास मदत होते. अगदी रोज जमले नाही तरी किमान दोन ते तीन दिवसांनी टॉयलेट घासली तर आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. टीप नंबर नऊ, आपण अनेकदा बाथरूम किंवा टॉयलेट धुण्यासाठी एखादा लिक्विड किंवा वासाची फिनाईल वापरतो, पण त्याचबरोबर एखाद वेळी कपड्याची किंवा भांड्याची पावडर या फरशीवर टाकून टॉयलेट बाथरूमची फरशी स्वच्छ केल्यास त्याने साफ होण्यास आणखी मदत होते. बाथरूमसाठी एखादी स्लीपर ठेवल्यास पाय आणि फरशी दोन्ही खराब होणार नाही. टीप नंबर दहा, टॉयलेट आणि बाथरूमबरोबर या ठिकाणी असलेले वॉश बेसिनही साफ करायला हवे. या ठिकाणी आपण ब्रश करणे, हात धुणे अशा सगळ्या गोष्टी दिवसातून कित्येकदा करत असतो, तर आपल्यालाही चांगले वाटते. त्यामुळे लिक्विड आणि गॉजने स्वच्छ करायला हवे. टीप नंबर अकरा, फरशा पुसण्याच्या पाण्यात अधूनमधून बेकिंग सोडा घाला. फरशा स्वच्छ दिसतील आणि चमकतील सुद्धा. टीप नंबर बारा, घर नीटनेटके ठेवण्यात तुमच्या कुटुंबातील सदस्यांना सहभागी करून घ्या. कुटुंबातील प्रत्येक सदस्याला वयोमानानुसार एक एक काम सोपवा.
टीप नंबर तेरा, गाद्या उन्हात ठेवल्यामुळे त्यातील आर्द्रता निघून जाते आणि जंतूच्या वाढीसाठी लागणारा पोषक वातावरण कमी होतं. टीप नंबर चौदा, ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये निलगिरीचे तेल घाला आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरा. माशा येणाऱ्या ठिकाणी मारा. टीप नंबर पंधरा, कापराच्या वासामुळे देखील माशा पळून जातात. आठ ते दहा कापरवडी घेऊन त्याची पावडर तयार करा. एका भांड्यात पाण्यामध्ये ही पावडर एकत्र करून स्प्रे बॉटलमध्ये भरा, नंतर स्प्रे करा. टीप नंबर सोळा, जेवण केल्यानंतर बेसिनमध्ये असलेली भांडी ताबडतोब स्वच्छ करावी. आळशीपणामुळे बरेच लोक भांडी गोळा करून ठेवतात, नंतर जास्त लोड येतो. टीप नंबर सतरा, नेहमी स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना केस मागच्या बाजूला बांधून मगच अन्न शिजवावे. भाज्या आणि फळे नीट धुतल्यानंतरच त्याचा वापर करा. टीप नंबर अठरा, आपला फ्रीज नियमितपणे स्वच्छ करा. मग मुदत संपलेल्या वस्तू काढून टाका आणि दोन ते तीन दिवसातून एकदा डस्टबिन धुवून उन्हात वाळवावे, अन्यथा ते बॅक्टेरियाचे घर देखील बनवू शकते. टीप नंबर एकोणावीस, गरम पाण्यामध्ये कपडे धुण्याची पावडर टाकून तुम्ही फरशी चकाचक करू शकता. यासाठी पाणी गरम करून घेऊन त्यात कपडे धुण्याची पावडर मिक्स करून त्या पाण्याने फरशी पुसा, त्यामुळे फरशी चमकेल. टीप नंबर वीस, स्विच बोर्डावर अनेक प्रकारचे डाग लागलेले असतात. तेल किंवा मसाल्याचे पडलेले डाग घालवण्यासाठी व्हिनेगरचा वापर करणे उपयोगी ठरू शकते. त्यासाठी एक कप पाण्यामध्ये दोन चमचे व्हिनेगर आणि एक चमचा लिंबाचा रस घालावा. हे मिश्रण नीट ढवळून वापरात नसलेल्या टूथब्रश किंवा कापड घेऊन त्या मिश्रणात बुडवून त्याने स्विच बोर्ड घासून घासून साफ करावा. यामुळे हट्टी डाग निघतील आणि स्विच बोर्ड नव्याप्रमाणे चमकेल. टीप नंबर एकवीस, डीप क्लिनिंगसाठी योग्य उपकरणे आवश्यक आहे. ही सर्व उपकरणे आणि केमिकल्स एका बादलीत भरून ठेवा. ऐनवेळी वस्तू शोधायचा त्रास होऊ नये म्हणून सर्व वस्तू एकत्रच ठेवा. टीप नंबर बावीस, बेडशीट, सोफा कव्हर, पडदे अशा कापडी वस्तूंवर निलगिरीच्या तेलाची काही थेंब लावल्यास घरातील जीवजंतू नष्ट होतात. टीप नंबर तेवीस, तुमचे स्वयंपाकघरातील काउंटरटॉप, स्टोव्ह टॉप आणि सिंक दररोजच्या सौम्य क्लीनर्स, पाणी आणि व्हिनेगरच्या मिश्रणाने स्वच्छ करा. टीप नंबर चोवीस, बोरवेलचे पाणी असेल तर नळाला पांढरे डाग पडतात. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरून ते डाग स्वच्छ करता येतात. टीप नंबर पंचवीस, घरातील जाळे एक दोन हप्त्यानंतर वरचेवर काढत राहा. त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरही स्वच्छ दिसते. टीप नंबर सव्वीस, पसारा कमी करण्यासाठी नको असलेल्या गोष्टी टाकून द्या. विशेषतः घराच्या कोपऱ्यांमध्ये, बाथरूममध्ये कमीत कमी सामान ठेवा.
टीप नंबर सत्तावीस, लाकडी फर्निचर पुसण्यासाठी पाण्यात थोडे ऑइल टाका, फर्निचरवर छान चमक येईल. टीप नंबर अठ्ठावीस, आरशे, खिडक्यांच्या काचा पुसण्यासाठी वर्तमानपत्राचा कागद आणि टूथपेस्ट वापरून बघा, एकदम छान चमकतील. टीप नंबर एकोणतीस, सिंकमधून बेसिनमधून बऱ्याचदा दुर्गंधी येते, ते कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाका आणि नंतर त्यावर कडक पाणी ओता, दुर्गंधी जाईल. टीप नंबर तीस, किचनमधील किचन ट्रॉलीला असलेले स्टीलचे हँडल साफ करण्यासाठी तुम्ही टूथपेस्ट आणि मिठाचा वापर जरूर करावा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर असेच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.